नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल मोहिते विमर्श विथ विशालमध्ये पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. उडता पंजाब ही आख्यायिका ड्रग्ससाठी आपण नेहमी ऐकतो, परंतु आपला सांगली जिल्हा ही या ड्रग्सच्या विळख्यात जात आहे का असा एक मोठा प्रश्नचिन्ह सगळ्यांसमोर निर्माण झालेला आहे. सांगलीमध्ये झालेल्या मोठ्या तीन ड्रग्स संदर्भात कारवाया, त्याचं कनेक्शन कडेगाव तालुक्यापर्यंत येतं. अगदी विट्यासारख्या परिसरात चौदा किलो गांजा सापडतो आणि विटा आणि सांगली या रोडवरती असलेल्या विट्या नजीक एम I D सीमध्ये प्रचंड मोठा एम डी ड्रगचा साठा सापडतो. साधारणपणे हे सगळं कनेक्शन कशाचं आहे? नशा खोर खोरांचं कनेक्शन आणि पोलीस त्याला वेळीच आळा घालतायत का, हा प्रश्नचिन्ह सगळ्यांसमोर आहे. अनेक दिवसापासून प्रचंड मोठ्या प्रमाणात ड्रग्स रॅकेट हे सक्रिय झाले आहेत, पण दुर्दैवानं पोलिसांच्या हप्तेखोरी प्रकरणामुळे त्याला अभय दिलं जात आहे का? स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई अतिशय वाख्यानजोगी आहे. ते सगळं प्रयत्न करतात हे ड्रग्सचा साठा आटोक्यात आणण्यासाठी, परंतु प्रत्यक्षात ग्राउंडचा रिपोर्ट जर पाहिला तर आज प्रचंड प्रमाणात एम डी ड्रग्सचा साठा सांगली असेल, कडेगाव असेल, खानापूर असेल, विटा येथे अस्तित्वात आहे. हा टिप ऑफ आईसबर्ग तर नाही का, अशी शंका माझ्या मनात येते. साहजिकच आहे, सांगलीमध्ये पन्नास रुपयाच्या स्क्रीन गार्डवरून झालेला खून आश्चर्यकारक आहे. तीच मुलं आहेत जी नशेमध्ये होती आणि त्यांना कळत नव्हतं आपण काय करतो, आणि सगळी अल्पवयीन होती, ज्युव्हिनाईल होती, आणि हीच मुलं त्या घाटावरती कोयता नाचून आपलं प्रदर्शन करत होती. अशा लोकांना पोलीस आळा घालणार आहेत का? विट्यामध्ये पहिल्यांदा झालेला खून असेल तोही अशा नशेतून आणि एका व्यावसायिक रागातून झाला होता असं म्हणतात. मला वाटतं ही अराजकता किती माजली आहे याच्याकडं पोलिसांचं लक्ष आहे का? पोलिसांनी याला गांभीर्यानं घेतलं पाहिजे. जर अशा प्रकारे भावी पिढी जर या नशेमुळे बर्बाद होत असेल, एम डी ड्रग अतिशय वाईट आहे. नरेंद्र मोदींनी यासाठी मोहीम छेडली आहे. अगदी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही मोहीम आखली होती. त्यासाठी जॉन अब्राहम सारख्या माणसाला नवी मुंबईत आणून से notodrugs अशी मोहीम त्यांनी खरोखरच सुरू केली. ती वाखण्याजोगी आहे. मला वाटतं नागरिकांनी सतेज राहायची गरज आहे. जर अशा प्रकारच्या ड्रग्सच्या बातम्या जर समजल्या तर त्या पोलिसांना कळवाव्यात, पोलीस त्यावरती नक्कीच ॲक्शन घेतील. त्यामुळे आपल्या या सांगली जिल्ह्याला, कडेगाव तालुक्याला किंवा विट्याला उडता पंजाब करून द्यायचं नाही, कारण की ड्रग्स हे येणाऱ्या भावी पिढ्या बर्बाद करण्याचं लक्षण आहे. सत्यानाश शरीराचा करून टाकतं. त्या ड्रग्सचा वेळीच रोखलं पाहिजे. पोलिसांनी सक्रियता दाखवली पाहिजे.
चार पाच दोन तीन हप्त्यासाठी जर कोणाला पाठीशी घालून मोठ्या प्रमाणात गांजा सापडत असतील तर ते निंदनीय आहे. असे प्रकार होणे याचं पोलीस डिपार्टमेंट नक्कीच खबरदारी घेईल. आणि जे काही सांगलीत ऐकतोय, जे काही कडेगावचं कनेक्शन आहे, जे विट्यात गांजा सापडला, एम डी ड्रग्स सापडले आणि एका इंडस्ट्रीमध्ये मोठ्या प्रमाणात साठे सापडतात, हे सर्व खेदजनक आणि आश्चर्यकारक आहे. याचा अर्थ न सापडलेला अजून किती आहे, किती लोक याच्या आहारी गेलेली आहेत आणि व्यसनाधीनता किती वाढलेली आहे याचा एक द्योतक आहे. आगामी काळात यासाठी एक चळवळ उभं राहणं गरजेचं आहे. नागरिकांनी उत्स्फूर्तपणे या चळवळीमध्ये भाग घेतलं पाहिजे आणि से no to drugs असं म्हटलं पाहिजे. धन्यवाद.